बुद्धीत वाढ करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये प्रज्ञा विवर्धन स्तोत्र दिलं आहे. हे स्तोत्र रोज पहाटे श्रद्धेनं म्हणावं. विशेषतः एका पुष्य नक्षत्रापासून दुसऱ्या पुष्य नक्षत्रापर्यंत म्हणजेच 27 दिवस पिंपळाच्या झाडाखाली बसून रोज 10 वेळा म्हणावे, म्हणजे एक पुरश्चरण होते. प्रारंभ गुरुपुष्यामृत योगावर करावा. या स्तोत्राच्या नित्य पठणानं बुद्धी तल्लख होते.
अस्य श्रीप्रज्ञाविवर्धनस्तोत्रमन्त्रस्य सनत्कुमार ऋषिः, स्वामी कार्तिकेयो देवता, अनुष्टुप् छन्दः। मम सकलविद्यासिद्ध्यर्थे जपे विनियोगः। श्रीस्कन्द उवाच। योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः। स्कन्दः कुमारः सेनानी स्वामी शङ्करसम्भवः। गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः। तारकारिरुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः। शब्दब्रह्मस्वरूपश्च सिद्धः सारस्वतो गुहः। सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः। शरजन्मा गणाधीशो पूर्वजो मुक्तिमार्गकृतो। सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः। 28 नामानि मदीयानीति यः पठेत्। प्रत्यूषे श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत्। महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनम्। महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा। इति श्रीस्कन्दपुराणे कार्तिकेयमाहात्म्ये प्रज्ञाविवर्धनस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ।